सर्व समाजवाद्यांना जय शिवराय मी सचिन हावळे पाटील मराठ्यांना अत्यंत तातडीचा आणि महत्वाचा संदेश आणि आनंदाची बातमी आपल्या हैदराबाद गॅजेटला जे विरोधात याचिका दाखल करण्यात आली होती भावानो ती फेटाळण्यात आलेली आहे कारण दूध का दूध आणि पाणी का पाणी झालेलं आहे आणि डंके की चोट पे नाही तर चंके की डंकपे मराठ्यांची याचिका जी होती ती आता कायम राहणार आहे जे आपल्याला जी आर मिळालेलं आहे आपल्यासाठी हा एक पुन्हा विजयाचा दिवस आहे आनंदाचा दिवस आहे आपण पहिल्यापासून सांगत होतो मराठी हे ओबीसी होते आहे आणि राहणार पण बऱ्याच जणांनी आपल्या विरोधात ही याचिका दाखल करण्याचा प्रयत्न केला होता आणि आज माननीय उच्च न्यायालयाने जी याचिका फेटाळलेली भावानो हे आपल्यासाठी आनंदाची प्रत्येक ग्रुपवर ताबडतोब शेअर करायचं आहे आता आपल्याला अजून एवढ्या किती तरी अडचण आले पण आपला मराठा समाजाला आरक्षण हे मिळणार आपल्याला हैदराबाद गॅजेट लागू होणार सातारा गॅजेट लागू होणार आपले पण यंत्रवाळांचा उद्धार होणार ज्यासाठी आपण दोन वर्षापासून मनोज सरांगी पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे होतो किती जरी अभ्यासक आले विरोधात बोलले पण आपला गर्भवंत मराठा सर्वसामान्य मराठा हा आपल्या ताकदीनं उभा राहिला बावन या मुंबईला आलेल्या त्या सगळ्या बाधवांसह हे विजय कारण तुम्ही एकीचं बळ दाखवलं आणि म्हणून सरकारने आपल्याला जी आर दिला आणि जे सत्य होतं ते समोर येत आहे आता बघा ना इथं उच्च न्यायालयाला कोणी सांगितलं नव्हतं त्यामुळे जे सत्य आहे ते उच्च न्यायालयाचे आलेल्या प्रत्येक बांधवांचे विशेष आभार असंच आपण एक राहू सर्व जाती धर्माला घेऊन आपण चालू कुठल्या जातीच्या पक्षाच्या नेत्याच्या विरोधात आपण नव्हतो नाही कधीच जातीवाद करायचं नाही भावांनो हे जे दोन तीन जण जातीवाद करते त्यांना बाजूला करा त्यांच्याकडे दुर्लक्ष करा त्यांच्या पोस्टही शेअर करू नका त्यांचा फोटोही शेअर करू नका आणि त्यांना मोठं करू नका भावा म्हणून आपल्यासाठी विजयाचा दिवस आहे हा फटाके पडा जय श्री